नमस्कार, Shri Swami Samarth. बऱ्याच वेळा आपण अनेक व्रतवैकल्य करत असतो, अनेक साधना उपासना आपण करत असतो, परंतु त्या साधनांचं, त्या व्रतांचं, त्या उपासनेचं संपूर्ण असं फल आपल्याला प्राप्त होत नाही किंवा अनेक साधना उपासना करून सुद्धा आपल्याला मनइप्सित कामना ज्या असतात, मनासारख्या ज्या गोष्टी असतात त्या होत नाही. यावर अत्यंत प्रभावी आणि रामबाण उपाय आज मी आपल्याला सांगणार आहे. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की दिनांक 25 जुलै 2025 पासून श्रावण मासाला सुरुवात होत आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक व्रतवैकल्य करत असतो. भगवान विष्णू आषाढ एकादशीच्या दिवशी क्षीरसागरामध्ये शय्येवर निद्रा घेत असतात, निद्रिस्त असतात आणि तेव्हापासून चातुर्मास म्हणजे 4 महिने शिवपरिवार जो असतो तो या सृष्टीचं पालन पोषण सांभाळ करत असतो. आणि श्रावण महिना हा अत्यंत महत्त्वाचा आणि शिवाला प्रिय असलेला महिना आहे. या महिन्यामध्ये शिवाचं अत्यंत प्रिय असं व्रत ते म्हणजे 16 सोमवार. या 16 सोमवाराविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, Shri Swami Samarth. ग्रह साक्षात परब्रह्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलला आपण आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपण सबस्क्राईब करा, कारण अजूनही भविष्यामध्ये आपण या यूट्यूब चॅनलवर अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ सादर करणार असून त्यातून आपल्याला अनेक व्रतवैकल्ये, धार्मिक विधी, परंपरा, त्याचप्रकारे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, होराशास्त्र, हस्तसामुद्रिक, स्वप्नशास्त्र अशा अनेक शास्त्रांविषयी माहिती मिळणार आहे. 16 सोमवार याविषयी माहिती जाणून घेताना किंवा हे व्रत कोणी करावे, कसे करावे आणि कधी करावे याविषयी माहिती आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वात प्रथम हे व्रत कोणी करावे, तर हे व्रत कोणीही म्हणजे स्त्री असो, महिला असो, पुरुष असो, विधवा स्त्रिया असो, एखादा लहान मुलगा असो, अविवाहित असो, विवाहित असो, असं कोणीही भगवान शंकराचं हे अत्यंत प्रिय असं व्रत 16 सोमवार करू शकतो. कोणत्याही महिन्यातील शुक्ल पक्षातील सोमवारी आपण हा 16 सोमवार व्रत विधी सुरू करू शकतो. या व्रताच्या पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करावा. शंकराला प्रिय असलेल्या वैशाख मासापासून किंवा श्रावण, माघ किंवा कार्तिक महिन्यात सुद्धा आपण या व्रताचा आरंभ करू शकतो. उल्लेख केल्याप्रमाणे आपण शुक्ल पक्षामध्ये सोमवारपासून शुभ दिन पाहून या व्रताचा आरंभ करू शकतो.
हे व्रत 16 सोमवार असे करावायचे असते. 17व्या सोमवारी आपण याचं उद्यापन करावायचं आहे. पहिल्या सोमवारी ज्या दिवशी आपण या व्रताचा आरंभ करू या दिवशी आपल्याला संकल्प करावायचा आहे. पहाटे ब्राह्ममुहूर्तावर उठून स्नान शुचिर्भूत होऊन आपण धौत वस्त्र धारण करावीत. धुतलेली वस्त्र नेसून त्या ठिकाणी भगवान शंकराची पूजा करावी. षोडशोपचारे पूजा करून संकल्प करावा. भगवान शंकराला प्रार्थना करावी, हे भगवान शंकरा, माझ्या घरातील माझ्या जीवनातील दुःख दारिद्र्य नाहीसं करा, आम्हाला सुख शांती प्राप्त होऊ द्या. माझ्या मनातील जी काही इच्छा असेल ती आपल्या कृपेने मला प्राप्त होऊ द्या, असा संकल्प पहिल्या दिवशी करावायचा आहे. 16 सोमवार आपल्याला हे व्रत अशाच प्रकारे करावायचं आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्याला भगवान शंकराच्या स्मरणामध्ये, भगवान शंकराच्या नामस्मरणामध्ये पूर्ण दिवस आपल्याला घालवायचा आहे. भगवान शंकर आपल्याला नक्कीच कृपा करतील असा विश्वास आपल्या मनामध्ये दृढ करणं आवश्यक आहे. आणि आपल्याला सर्वांना माहीतच आहे की अत्यंत सहज सोपा असा भगवान शंकर आपल्याला पावल्याशिवाय राहणार नाही. 17व्या दिवशी, 17व्या सोमवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. 5 किलो गव्हाचा चुरमा, त्यामध्ये गूळ घालून आपल्याला त्याचे लाडू करायचे असतात. एक भाग जो आहे तो देवाला अर्पण करायचा, दुसरा भाग आपल्याला ब्राह्मणाला अर्पण करायचा आहे आणि तिसऱ्या भागाचं त्या ठिकाणी आपण स्वतः घरी येऊन सर्वांना प्रसाद द्यावायचा आहे. या दिवशी बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की 16 जोडपी या ठिकाणी जेवण त्यांना दिलं जातं. 16 जोडपांचं यथोचित आदर सत्कार करून त्या ठिकाणी अन्नदानाचं फार मोठं महत्त्व या व्रतामध्ये आहे आणि त्याच प्रकारे गोमातेची सेवा सुद्धा यामध्ये सांगितलेली आहे. या व्रताच्या पुण्याईने काय होणार किंवा या व्रताने काय आम्हाला मिळणार असं जर आपण विचारणार तर मी सांगतो की यम यम चिंतयते कामम तम तम प्राप्नोति निश्चितम. जी जी काही आपण इच्छा करू या भगवंताच्या, या भोलेनाथाच्या आशीर्वादाने आपल्याला पूर्ण होताना दिसत असते. विवाह इच्छुक असेल तर त्याचा विवाह लवकरात लवकर ठरतो. वैवाहिक सुखाची कमतरता असेल तर वैवाहिक सुख त्याला प्राप्त होतं. आयु, आरोग्य, रोगराई, दारिद्र्य या व्रताच्या पुण्याईने नाहीशी होतात. अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं भगवान शंकराला अत्यंत प्रिय असलेलं हे व्रत या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये आपण अवश्य करूया आणि आपल्याला आलेला अनुभव आम्हाला नक्कीच कळवा. तोपर्यंत Shri Swami Samarth. धन्यवाद. नमस्कार.